तर welcome in Landlife Discovery YouTube channel. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक आपल्या सर्वांच्या परिचयातील वनस्पती ती म्हणजे कडूलिंब. तर ह्या कडुलिंबाच्या फुलांची तुम्हाला औषधी उपयोग सांगणार आहेत. या फुलांचा उपयोग कसा करता आणि ती कोणत्या रोगावर काम करते. तुम्ही नेहमी आपल्या ह्या परिचयाची वनस्पती असल्यामुळे तुम्ही म्हणाल की आम्हाला सगळ्यांना ते माहीत आहे, पण मी जे ह्या फुलांचे तुम्हाला फायदे सांगणार आहे, उपयोग सांगणार आहे, ते कुणालाच माहीत नसतील. ते उपयोग मी तुम्हाला या फुलांचे आज सांगणार आहे. तर आत्ता ह्या फुलांचं सीझन चालू आहे, मार्च एप्रिल आणि मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याला फुलं येणार आहेत. ह्या कडुलिंबाला, याला कडुलिंब म्हणतात आणि याचं सायंटिफिक नाव आहे आजादी राचटा इंडिका आणि मेलॅसी फॅमिलीतील ही वनस्पती म्हणजे कडुलिंब. तर ह्या वनस्पतीला जर पानापासून तर फळापासून तर फुलापासून तर मुळापर्यंत असे जबरदस्त औषधी गुणधर्म आहेत, ते तुम्हालाही माहीत असतील. परंतु मी जे आज फुलांचे फायदे सांगणार आहे, उपयोग सांगणार आहे, ते तुम्हाला माहीत नसणार आहेत. तर ह्या वनस्पतीला एक गोष्ट येते, ती कोणालाही माहीत नसेल, पण ती गोष्ट आल्यानंतर मी त्याच वेळेस व्हिडिओ बनवला आणि त्याची माहिती तुम्हाला सांगेल. तर याच्या खोडातील गाभारा जो मोठा गाभारा असतो, तो गाभा असतो, चंदनाचा गाभा असतो, तसा काळा गाभा असतो. त्या गाभ्याचे पण तुम्हाला एक जबरदस्त उपयोग आहेत औषधी, ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. लिंबुळ्याचे सांगणार आहे, वेगवेगळे सांगणार आहे, पण आज चला फुलांचे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे लिंबाचा बार, याला लिंबाची फुलं आलेली आहेत जबरदस्त. तर ह्या लिंबाच्या फुलांचे तुम्हाला मी एक जबरदस्त एक दोन उपयोग सांगणार आहे, तर ध्यानपूर्वक ऐका. तर मित्रांनो, ही आहेत कडुलिंबाची फुले. तुम्हाला अजीर्ण झालं असेल, अजीर्णावर जबरदस्त, तर ते अगोदर तुम्हाला सांगतो, ही फुलं तुम्हाला गोळा करायची आहेत. ती फुलं तुम्हाला गोळा करून ह्या कडुलिंबाचा बार, फुलं सफेद आहे, यांना मस्त सुगंध असतो. ही फुलं गोळा करून वाळवून त्याचे वसरगाळ चूर्ण बनवून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वर्षभर कामाला येईल. मी सांगत आहे त्यासाठी त्या रोगांवर तुम्ही उपयोग करू शकता. तर ही कडुलिंबाची फुलं वाळवून त्याचं चूर्ण बनवून काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि वर्षभर तुम्ही याचा उपयोग करू शकता. आणि या फुलांचा तुम्ही गुलकंद पण बनवू शकता. ही फुलं काढून काचेच्या बरणीमध्ये थरावर थर ठेवून खडीसाखरेचे चूर्ण टाकून असे थर ठेवून उन्हामध्ये ठेवा आणि तो त्या गुलकंद काही दिवसामध्ये बनेल, तो गुलकंद तुम्ही खाऊ शकता जेवणानंतर, म्हणजे पोटाचे विकार सगळे नष्ट होतील. तर ह्या फुलांचे चूर्ण कसं करायचं आणि सेवन कसं करायचं, वाळवून याचं चूर्ण केल्यानंतर मिक्सरमध्ये गाळून आपलं मस्तपैकी बरणीत भरून ठेवायचं आणि अजीर्ण झाल्यावर याचं 5 ग्रॅम फुलांचं चूर्ण घेऊन तुम्ही झोपायच्या वेळी गरम पाण्याबरोबर सेवन करायचं, तुम्हाला घ्यायचं आहे, प्यायचं आहे. आणि सकाळी उठल्याबरोबर शौचास साफ होऊन अजीर्ण बिमारी हळूहळू निघून जाईल आणि तुमच्या पोटातील गॅस नष्ट होईल, पोटाचे विकार कृमिजंत नष्ट होतील आणि आतड्यांची शक्ती वाढते आणि भूक चांगली लागायला लागते, पचनशक्ती वाढते, आपली डायजेस्टिव्ह पॉवर म्हणजे पाचनशक्ती स्ट्रॉंग बनते, अतिशय मजबूत बनते. पाचनशक्तीची कमजोरी ही निघून जाते, आतड्यांची जबरदस्त शक्ती वाढते, पचवायला आपले शरीर मजबूत तयार होत आणि प्रतिकारशक्ती वाढते, याने रक्त शुद्ध होते, मधुमेह शुगर हळूहळू नॉर्मलमध्ये येते त्या फुलांच्या चूर्णाने. आणि तुम्हाला जर डोळ्यांचे विकार असतील म्हणजे दृष्टी मंद होऊन अंध झाल्यास तर काय करायचं, कडूलिंबाची फुले घ्यायची, सावलीमध्ये सुकवायची, त्याचं वस्त्रगाळ चूर्ण करायचं आणि निर्मळीचे बीजाचे चूर्ण थोडेसे घेऊन मधामध्ये घोटून त्याचं झोपायच्या वेळी अंजन करायचे रात्रीचे. आणि काही दिवसातच तुमचे डोळ्यांना आलेला मंदपणा अंधपणा जाऊन जवळचे लांबचे स्वच्छ दिसू लागते, चष्मा अगदी सुटतो. अशा प्रकारचा ह्या कडुलिंबाच्या फुलांचा जबरदस्त डोळ्यांसाठी पण एक उपयोग आहे. पोटाचे विकार जातील तर रक्त पण शुद्ध होते याने, अतिशय जबरदस्त पोटासाठी हे कडुलिंबाचे फुले उपयोग आहेत. पण ह्यासाठी तुम्हाला आता सीझन आहे, त्या सीझनमध्ये हे फुलं गोळा करून तुम्ही वाळवून त्याचं बरणीमध्ये भरून चूर्ण करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस अजीर्ण होईल, घरामध्ये कोणाला प्रॉब्लेम होईल त्याचा तुम्ही वर्षभर यूज करू शकता. कारण का वर्षातून एकदाच ही फुले मिळतात, ही कच्ची खाली तर चालतात पण वर्षभर मिळत नाही, म्हणून आपण चूर्ण भरून ठेवायचं आहे. आणि अजीर्ण पोटदुखीवर याचा उपयोग करत आहे. पोट साफ होत नसेल तर नक्की संध्याकाळी घेतल्यानंतर सकाळी पोट साफ होते आणि शौचाला साफ होते आणि अजीर्ण निघून जाते. तर चला मित्रांनो, असेच अनेक प्रकारच्या वनस्पतींच्या फुलांचे, फळांचे, वनस्पतींचे फायदे तुम्हाला या लॅंडलाइफ डिस्कव्हरीमधून वेगवेगळे plant discovery, animal discovery, farming discovery, insect discovery, wild discovery वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळत राहणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडत लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि एक कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो thank you for watching my video. Thank you.